मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यां मायमोगाचो योकार तर दीस दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत आयज हा फक्त चिटकीची अशी भाजी, सब भाजी। करता बऱ्याच फावटी दाखले असं पण आजही दाखता ही चिटकीची भाजी बारीक हरशी हा नी करता ती बारीक चिरना मोठी चिरता हांवें दाळ केली हंग ह तीन चमचे तेल घातलेले असा त्याच्या उपरांत हावे अर्धो चमचो जिरे पाव चमचो हिंग घातलेले असा आणि एक चमचो आले लसूण पेस्ट घातलेली आहे सगळी घालू ना घातली आता हे सगळे सोटे करून घेऊया आम्ही त्याचबरोबर हंगा हा आता बारीक चिरलेलं कांदो घालता एक बारीक चिरलेलो कांदो कानो बऱ्यापैकी भाजलो गेलेलो असा हंगाव एक चमचो धणेपूड आणि एक चमचो लाल तिखट घालता आता हे सगळे एकजीव करुया आम्ही तर हंगा बारीक चिरलेलो एक, एक टमाट घालता आता हे सगळे एकजीव करुया आम्ही चवीनुसार मीठ घालूया आता हे सगळे एकजीव करपाचे आता आम्ही बारीक चिरलेली चिटकी असा ती घालूया ही चिटकी हवे स्वच्छ धुली आणि बारीक चिरली तर आता हे सगळे एकजीव करूया आम्ही आता उदक घालूया आम्ही आणि हे सगळे एकजीव करून ही भाजी शिजत उड़ोया, आता याच्यात काहीच सध्या घालपाचे ना आता ही भाजी दिवपाची फक्त हो आता माझ्या फाटल्या पिंटू तर ना आता हो धवळेश्वर महाराज आता हो राजा झालो कवळे घराण्याचा राजा हो तर तो आता मका मस्के लायता आणि काय ना हा <laughs> आमची भाजी ऑलमोस्ट शिजपा इल्ली असा आता नी याच्यात आम्ही एक चमचा गरम मसालो घालूया हो एक चमचा इतकंच मॅगी वेज क्यूब घालता ह्याच्या टेस्ट भाजी याची खूप बरी लागता ह्याच्या जागी तुम्ही मॅजिक मसाला मॅगी मॅजिक मसाला सुद्धा यूज करू शकता आता हे सगळे एकजीव करूया आम्ही तीन तुमचे आणि शेंगदाण्याचं कूट करता शेंगदाणे दवरता त्याच्यात जो खाताना असा चव सु लागू पाजय ऐ सोया घालना मला सोया घातलेली आवडना नाही या भाजीत तरी आता मी हे ताजून थोडी शिजू दे या सुकूनी बरी सुक पाजई भाजी ती भाजी तर खूप खूप भारी लागता आता पळू शकता भाजी बरी सुकलेली असा आणि बरी शिजलेली असा तर तुम्ही गोरू शकता खाऊ शकता तर तयार असा आमची भाजी थी थी थी। चला गॅस तयार असा भाजी आमची जाळाला नको म्हणून हा भिकणांचा फूड घातलं आणि खूप बरी लागतो भाजी सो so, येस yes, अशा प्रकारे माझे जेवण झाले बनवून तर माझे जेवण झाले आणि आयची रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा नक्की ट्राय करून पया आणि स्पेशली टिफिना खाती ही रेसिपी खूप बरी असा येस so, yes. काल शूट नी ना करचे रिझन म्हटल्या लाईट काल सबंद दीस वताली आणि काळोखान म्हणून पूर्ण घरात काळोख झालो सो so, असू म्हटले मागीर किती म्हणून करतले काळोखान असे झाले सो so, तरी आज म्हटले असू नसू लाईट करतले की कितले दिस तसे दोघू सो so, असं असा पाऊस असताना सुद्धा लाईट कवळ्याची लाईट आमच्या जाता लाईटीचे चढ प्रेम दिसतात कवळ्याचेरूच असा दिसता सद्दा घालयता थोडे जे पॅर आयल्ले सगळे पेकचऱ्यात पडले म्हणजे माकडां ना जे जितले की ते असा पेर बी मात्चं मच्छे झाले ते सुद्धा उडाले आता हा दिनेशाख म्हटले की त्याच्या पॅरचे झाड असा नी ते उडय म्हणून उपयोग हो काय ना आता का मेळ ना पेरू ते माकडच खाता इल्ले उल्ले तरी तेही खाता म्हणजे ते मोठे जावपाकूच दिना तुम्ही प्लॅस्टिक तर बाटली बांधणारी बांधा झाडच उकलून वरपी ते म्हणजे ती फांदी झाड नाही फांदी जी असा ती उकलूनच वरतले ते या सडिचे जे पेरूचे झाड असा नी त्याची पेरू भितरसून पिंक कलरचे गोल्ड लागतं आणि त्या सैडिचे इतले खास लागणार बिनेस च्या केना इतकी लेट बरे आमगेर नी पाटचा अवॉइड करा आ, बरे आमगेर नी आता तीन तीन च्या असताली आता एक अजून एक ॲड झाली क्याक रे सांग गौड़ा गौड़ा बरे हॅणे <laughs> पळवाट शोधली पळवाट डायबिटीज असा असे कळले नी तो गोडाची च्या पिता खरेच गोडाची च्या डायबिटीसा पिता आणि ते बरी लागते ती च्या म्हणून सध्या तरी तो तीच च्या पिता आणि त्याचे असे म्हणणे असं की गोडाची च्या पिल्यास बरी लागता खूप खबर ना हाका खबर असा त्याच्यात तो लवंग बी घालता मसाले मवडाना तसली च्या ताका आवडटा रोज पिता लो मेंट्स हो महाराज याच टायमाक येता च्या पिवच्या टायमाक करता हे आवय आवये इकडे बघ इकडे ए हे बिल्डिंग मच लो बड्डे असा ब्लॉग हांव हंगाच एंड करता आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा पळया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरें करू